सर्वांना जय जय शिवराय. दादा, तुम्हाला एक हात जोडून विनंती, फक्त तुम्ही मुंबईमध्ये गेल्यावर आपण ठिय्या आंदोलन करू, तुम्ही उपोषण करू नका. एवढी मला तुम्हाला कळकळीची, समाज बांधवाच्या समोर तुम्हाला कळकळीची विनंती, तुम्ही उपोषण करायचं नाही. आपण मुंबईचे सगळे रस्ते जाम करू आणि ठिय्या आंदोलन करू. फक्त एवढं आमचं समाजाच्या वतीनं एवढं आमचं ऐका, एवढं बोलून म्हणजे दोन शब्द संपले.
यानंतर मराठ्याची आणबान शान संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला संबोधित करतील.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे,
लड़ेंगे जीतेंगे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आणि आपल्या धारासूर नगरीतील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. खरंच तुमच्या चरणी खरोखर नतमस्तक व्हावं असं वाटतं. मी खूप गावं बघितले, पण धारासूर सारखी एकजूट मी नाही बघितली. जर वेळ दिलेला असेल त्या वेळेच्या आत आपल्याला निवेदन करता येतं, पण आम्ही अचानक आलो तर ही तुम्हाला तुमच्या ग्राउंडवर बसायला जागा नाही म्हणल्याच्या नंतर तुमच्या पुढं खरंच नतमस्तक होतो. मी हे बघायला आलो, समाज आणि समाजात काम करणारे बांधव हे जागे आहेत का? अचानक येण्याचं कारण तेवढं. माझ्या पाठीशी कोण आहे नाही याची खात्री मला पक्की आहे. ती शंका मी या समाजावर कधीच घेणार नाही. पण खूप दिवसानंतर समाजाच्या दारात जाऊन समाज जागा आहे का आपण बघितलं पाहिजे. कारण मी काल सांगितलं, मी काल सोलापूर जिल्ह्याच्या आणि धाराशिव जिल्ह्याच्या बॉर्डरवर गेलो होतो अचानक. तसंच तुमच्या धाराशिवला सुद्धा आलो अचानक. त्याच्या पाठीमागचे कारण पण तसेच आहेत, कारण मी आणखीन हवात नाही, ती माझ्या अंगात नाही. नसता इतक्या मोठाल्या सभा घेतल्याच्या नंतर, इतका समाज पाठीमागा असल्याच्या नंतर माणूस पुन्हा गावात येत नाही. शेवटी या युगात कोणी कोणाचं नाही हे लक्षात असू द्या.
इथं एकदा गरज भागली की कोणी कोणाला विचारत नाही. आमदार असल, मंत्री असल, खासदार असल, कोणी पण असू द्या, त्याची एकदा गरज भागली तर पुन्हा आपल्याकडं कोणी येत नाही. म्हणून तुमचे लेकरं तुमचा खरा आयुष्याचा आधार आहे. आपल्या गावखेड्यात एक म्हण आहे बघा, म्हातारपणाला आधाराची काठी आपलं लेकरूच असतं. तुम्ही जर कधी दुःखात गेलात तर तुमच्या डोक्यावरून हात फिरायला, तुमच्या पाठीवरून हात फिरायला तुमचं पोरग किंवा पोरगीच येणार आहे, कोणता नेता येणार नाही. तुमच्यासाठी दुःखाचे अश्रू कोणाच्या डोळ्यात येतील तर ते तुमच्या पोराचे किंवा पोरीचे येतील, हे मराठी कधी विसरू नका. म्हणून इतरांना हमेशा मोठं करण्यापेक्षा आपल्या लेकरा बाळाला कसं मोठं करता येईल याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्या. मला जर तुमच्या जीवावर मोठं व्हायचं असतं तर मी आतापर्यंत काहीही झालो असतो. फक्त या समाजाचे लेकरं अधिकारी झाले पाहिजेत, उच्च शिक्षणात गेले पाहिजेत म्हणून आणखीन एक इंच सुद्धा माग हटलो नाही आणि मरेपर्यंत हटणार सुद्धा नाही. तुम्ही.